कोल्हापूर जिल्हा शिवसेनेचे कणखर नेतृत्व माननीय श्री रवींद्र माने यांना जन्मदिनाच्या मनपूर्वक भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक महादेव गौड, शिवसेना इचलकरंजी शहर अध्यक्ष भाऊसो आवळे, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, माजी नगरसेवक चंद्रकांत शेळके, माजी आरोग्य सभापती रवी लोहार, माजी नगरसेवक इक्बाल कलावंत, महिला आघाडी जिल्हाप्रमुख सौ वैशाली डोंगरे, युवती सेना जिल्हाप्रमुख सलोनी शिंत्रे.
Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शहापूरमध्ये वर्षा इंडस्ट्रीज वर्कशॉपमध्ये झालेल्या चोरीचा शहापूर पोलिसांनी लावला छडा, 2,47,000चा मुद्देमाल जप्त. खंजीरा इंडस्ट्रीज, शहापूर येथील प्लॉट क्रमांक 371 मधील वर्षा इंडस्ट्रीज वर्कशॉपमध्ये झालेल्या चोरी प्रकरणी पोलिसांनी वेगवान तपास करत 2,47,000 रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक 12 मार्च 2025 रोजी रात्री 7:30 वाजल्यापासून ते 13 मार्च 2025 रोजी सकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान चोरट्यांनी वर्कशॉपमधून VMC मशीनचे आउटारेसचे 56 जॉब किंमत रुपये 1,12,000, एक ऑटो रिक्षा MH 07 S 5423 किंमत रुपये 1 लाख आणि Hero Splendor Plus motorcycle MH 09 FM 0856 किंमत रुपये 35,000 असा एकूण 2,47,000 रुपये किंमतीचा माल चोरून नेला होता. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महावीर कुटे, सहाय्यक फौजदार बबन माळी, ज्ञानेश्वर बांगर, प्रमोद भांडरे तसेच होमगार्ड विवेक चव्हाण, अर्जुन दळवाई, महेश शेळके यांच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून आरोपींना अटक केली. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये सूरज महादेव पाटील वय 27, राहणार गणेशनगर, शहापूर, शैलेश संभाजी कुंभार वय 29, राहणार समर्थनगर, तारदाळ, राजू मारुती वडर वय 32, राहणार भाटलेमाळ, दत्तनगर, शहापूर, सद्दाम इसाक सुतार वय 22, राहणार दत्तनगर, शहापूर, ऋषिकेश बाबासाहेब पाटील वय 25, राहणार दत्तनगर, शहापूर आणि गणेश सुरेश आडेकर वय 28, राहणार गणेशनगर, खंजीरा इंडस्ट्रीज रोड, शहापूर यांचा समावेश आहे. सदर गुन्ह्याची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक महावीर कुटे करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.